डॉक्टर, आता पेशंटची pregnancy चालू आहे आणि दात तर खूप दुखतोय, मग आता 9 महिने असंच दाताचं दुखणं अंगावर काढावं लागेल का? किंवा डॉक्टर pregnancy चालू आहे, मग आता कुठल्या गोळ्या चालतील, नुसत्या गोळ्यांवर 9 महिने डिलिव्हरीपर्यंत आपल्याला थांबता येईल का? असे प्रश्न जेव्हा आम्हाला पेशंट विचारतात तेव्हा खरंच असं वाटतं की pregnancy आणि दातांचे आजार किंवा दातांचे उपचार या विषयावर योग्य माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की या विषयावर एक नवीन व्हिडिओ बनवूया. आणि म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय आहे pregnancy, दातांचे आजार व उपचार. नमस्कार, मी डॉक्टर सागर गोपाळे, एक्सपर्ट डेंटल क्लिनिकच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर बऱ्याचदा तुमच्या आजूबाजूला असे अनेक पेशंट तुम्हाला दिसतील की त्या महिलांची pregnancy चालू असते आणि त्यावेळेस त्यांचा दात दुखतो, त्या दाताला कीड लागलेली असते किंवा त्याला सूज येते आणि मग त्यांना खाता येत नाही. आणि pregnancy हा काळ असा असतो की त्यावेळेस त्यांनी योग्य आणि सकस आहार घेणं गरजेचं असतं आणि मग जर त्यांना चावताच आलं नाही तर मग त्यांचे खूप खाण्याचे आणि पचनाचे पण प्रॉब्लेम चालू होतात आणि मग या सर्वांसाठी त्यांना दाताच्या दवाखान्यात यावं लागतं. पण बऱ्याचदा मग ऐकीव माहितीवर त्यांना असं वाटतं की मग दाताच्या दवाखान्यात जाऊन उपचार तर काहीच घेता येणार नाही, एक्सरे काढता येणार नाही आणि मग हायर पॉवरचे टॅबलेट चालणार नाही, मग आपल्याला हे अंगावरच काढावं लागेल. आणि बरेच पेशंट त्या काळात हे दुखणं अंगावर काढतात आणि त्याचा खूप त्रास त्यांना होतो. हे होऊ नये म्हणून लक्षात घ्या, पूर्वीप्रमाणे आता दाताचे उपचार हे तितके त्रासदायक राहिलेले नाहीत. त्यामुळे आधुनिक उपचार पद्धतीने विना त्रासाचं आपण दाताचे उपचार करू शकता. आणि प्रेग्नन्सीमध्ये अगदी 8व्या 9व्या महिन्यामध्येही जर पेशंटला खूप त्रास असेल तर आपण त्यांच्या दातावर उपचार करू शकतो, जेणेकरून त्यांचं दुखणं पूर्णपणे 100% बरं होईल. पण pregnancy सुरू झाल्यानंतर दवाखान्यात जाऊन दातांचे उपचार घेऊया, टॅबलेट घेऊया, हे सर्व करण्यापेक्षा आता जसं prevention is better than cure, तसं pregnancy तुम्ही प्लॅन करत असाल तर त्यापूर्वीच दाताचे काही पॉईंट्स चेकआउट करा की ह्या ह्या गोष्टी तुमच्या तोंडामध्ये आहेत का, आणि त्या असतील तर pregnancy प्लॅन करण्यापूर्वी त्यावर उपचार करून घ्या, म्हणजे ते 9 महिने तुम्हाला दाताच्या दवाखान्यात यायची गरज नाही पडणार. तर असे कुठले पॉईंट्स आहेत ते आता आपण बघूया. सर्वात प्रथम pregnancy प्लॅन करण्यापूर्वी तुमच्या सर्व दातांचा एक्सरे काढून तपासून घ्या की तुम्हाला सर्व अक्कलदाढा उगवलेल्या आहेत का. जर त्या उगवलेल्या नसतील आणि त्या उगवण्याच्या शक्यता असतील तर जर गरज असेल तर ती अक्कलदाढ pregnancy प्लॅन करण्यापूर्वीच काढून घ्या. आणि जर त्या अक्कलदाढा उगवलेल्या असतील तर त्या व्यवस्थित उगवल्या आहेत का, की अर्धवट उगवल्या आहेत आणि हिरडीमध्ये अडकलेल्या आहेत आणि तिथे अन्नाचे कण फसून इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे, हे तपासून बघा. आणि ते तसं असेल तर pregnancy प्लॅन करण्यापूर्वीच त्यावर उपचार करून घ्या. या व्यतिरिक्त तुमच्या तोंडामध्ये असलेले इतर दात कुठे कीड लागलेली आहे का, कुठला दात किडलेला आहे, हिरड्यांमधनं रक्त येत आहे, कुठल्या दाताला काही सूज येते का, हे एकदा चेक करून घ्या. आणि ते असेल तर त्यालाही यापूर्वी pregnancy प्लॅन करण्यापूर्वी उपचार करून घ्या. या व्यतिरिक्त प्रेग्नन्सीच्या काळात तुम्ही जे काय अन्न खाणार आहेत ते बऱ्यापैकी गोड, चिकट असे पदार्थ जास्त असतात. त्यामुळे तुमच्या दातात पूर्वी भरलेलं चांदी सिमेंट असेल किंवा पूर्वी बसवलेल्या कॅप असतील तर त्या निघण्याची शक्यता असते. म्हणून प्रेग्नन्सीपूर्वीच तुमच्या दातामध्ये पूर्वी काही सिमेंट चांदी भरलेलं असेल, कॅप बसवलेली असेल तर ती व्यवस्थित आहे ना, त्याला कुठे लीक नाही आहे, ते कुठे हलत नाही आहे ना, हे एकदा डेंटिस्टकडे जाऊन चेक करून घ्या आणि तसं काही असेल तर ते योग्य वेळी त्याचा योग्य उपचार करून घ्या. या व्यतिरिक्त प्रेग्नन्सीच्या काळामध्ये बऱ्याचदा शरीरामध्ये अनेक बदल होत असतात आणि हार्मोन्समध्ये होणारे बदल यामुळे हिरड्यांना सूज येणे, हिरड्यांमधनं रक्त येणे अशा गोष्टी होणं हे नॉर्मल असतं. पण त्यासाठी बऱ्याच वेळा तुमचे डॉक्टर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी किंवा मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट देत असतात. तर प्रेग्नन्सीच्या काळात त्यांनी त्या टॅबलेट दिल्यात का, नसतील दिल्या आणि हिरड्यांची काही लक्षणं तुम्हाला जाणवली तर डेंटिस्टकडे जाऊन किंवा जिथे तुमची ट्रीटमेंट चालू आहे त्या डॉक्टरांकडे जाऊन त्यांना याची कल्पना द्या, जेणेकरून त्यावर काही उपचार म्हणून ते तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट किंवा व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट देऊ शकतील. आणि सर्वात महत्त्वाचं, इतर काळाप्रमाणे प्रेग्नन्सीच्या काळात सुद्धा 2 वेळा ब्रश करणं, माउथवॉशने गार्गल करणं, चिकट आणि गोड पदार्थ खाल्ल्यानंतर एक्स्ट्रा ब्रश करणं, ह्या काही प्रिव्हेंटिव्ह गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्या 9 महिन्याच्या काळात तुम्हाला कुठल्याही दाताचा आजार होणार नाही आणि कुठल्याही दुखण्यासाठी तुम्हाला डेंटिस्टकडे जायची गरज पडणार नाही. आणि हे सर्व करतानाच pregnancy प्लॅन करण्यापूर्वी तुमचे दात एकदा स्वच्छ करून घ्या, ते करणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून त्या 9 महिन्यामध्ये तुमच्या दातावर कुठले थर येणार नाही, तुम्हाला कुठले हिरड्यांचे इन्फेक्शन होणार नाही. तर मित्रांनो, ही सगळी काळजी घेतली तर तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला कधी डेंटिस्टकडे जायची वेळ येणार नाही किंवा डेंटिस्टला फोन करायची गरज येणार नाही. तर तुमच्या आजूबाजूला कोणी असे व्यक्ती तुम्हाला दिसले तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही शेअर केलेली ही लिंक कदाचित कुणाची तरी pregnancy त्यांच्या दातांसाठी अधिक सुखावह करू शकते. धन्यवाद मित्रांनो.